नमस्कार मित्रांनो, मी योगेश रमेश बच्छाव, Parissparsh या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मालेगावचा उन्हाळा तर सर्वांना माहितीच आहे. उन्हाळा आला की शहर तापू लागते. मानव तर त्याचा सामना करतोच, पण त्या मुक्या जीवांचं काय? कोणालाही न सांगणारे, तहानेने व्याकुळ झालेले मुके व भटके प्राणी यांच्या गरजेची जाणीव ठेवत Malegaon शहरातील जाणीव सेवाभावी संस्थेने उचललेलं एक दयाळू पाऊल सर्वांसाठीच प्रेरणादायी ठरत आहे.
शहरभर.
मोफत पाण्याच्या टाक्यांचे वाटप, तेही मुक्या जीवांसाठी. शहरातील संगमेश्वरातील काकूबाईच्या बागेत राहणारे श्री अतुल हिंगे यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या सामाजिक उपक्रमात मालेगावकरांचे देखील तेवढेच सहकार्य लाभत आहे. चला तर मग या बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून अतुल हिंगे सर यांची समाजसेवा. Malegaon शहरात उन्हाळ्याची चाहूल लागताच उष्णतेची तीव्रता दिवसेंदिवस वाढू लागली आहे. मानवी जीवनासोबतच मुक्या भटक्या प्राण्यांनाही या कडक उन्हाचा सामना करावा लागतोय. पाण्याच्या टंचाईमुळे हे प्राणी तहान भागवण्यासाठी रस्त्यावर भटकताना दिसतात, पण या मुक्या जीवांची व्यथा काही माणसांच्या काळजाला भिडली. जाणीव या सेवाभावी संस्थेने या गरजेची जाणीव ओळखून एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. भटक्या प्राण्यांसाठी मोफत पाण्याच्या टाक्या त्यां त्याही घरपोच या उपक्रमाची संकल्पना मांडली आहे अतुल हिंगे यांनी. समाजसेवेची आवड आणि दयाळूपणा हीच त्यांची ओळख. शहरभर मोफत सिमेंटच्या टाक्या पोचवल्या जात आहेत, त्याही मोफत. या टाक्यांमध्ये पाणी भरण्याची जबाबदारी घेतली आहे आपल्या मालेगावकर नागरिकांनी. त्यात त्यांनी पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या यासाठी देखील मातीची भांडे मोफत वितरित केली जात आहेत. हा उपक्रम केवळ पाण्याचा नव्हे तर आपुलकीचा आहे. मालेगावकरांमध्ये वाढते समाजसेवेची आणि मुक्या जीवाबद्दलची जाणीव, तीही जाणीव सेवाभावी संस्थेमुळे. माणुसकी जिवंत ठेवणाऱ्या या मोहिमेत तुम्हीही सहभागी व्हा आणि तुमच्या घरासमोर देखील एक टाकी ठेवा, एखादा जीव वाचवा. हाच हा जाणीव सेवाभावी संस्थेचा उद्देश आहे, असं अतुल हिंगे सांगतात.
माझे नाव श्री अतुल हरिभाऊ हिंगे. गावमुळे गुरुजी आहोत आम्ही. पूजापाठ पौरोहित्याचे कार्य करतो. राहणारा आम्ही काकूबाईचा बाग, संगमेश्वर, Malegaon येथे राहतो. फार लहानपणापासून माझ्या मनामध्ये समाजकार्य करण्याचा हेतू होता व इच्छा आहे. भगवंताच्या कृपेने माझ्या सर्व गोष्टी परिपूर्ण झालेल्या आहे. त्यामुळे मी गोमातेचे टाकीचं कार्य करत आहे. ती प्रेरणा मला अशी मिळाली की एकदा सकाळच्या वेळेला मी फिरायला गेलो असताना काही कुत्रे किंवा एक दोन गाया साचलेलं पाणी पिताना मला दिसले.
तेव्हा मला असं वाटले की यांच्या पिण्यासाठी आपण काहीतरी करावं, म्हणून ही टाकीची कल्पना माझ्या डोक्यात आली. आणि तेव्हापासून मी समाजामध्ये काही ठिकाणी ज्या बांधवांच्या घराजवळ जास्त प्रमाणात भटके प्राणी येतात, म्हणजे गाय, कुत्रे, बकरी, मग त्या बांधवांना मी आवाहन केलं, गावामध्ये सांगितलं की ज्यांना कोणाला अशा टाक्या पाहिजे असेल त्यांनी कृपया मला संपर्क साधणे. मग अशा टाक्या सिमेंटच्या मी तयार करून घेतल्या व ज्या ज्या बांधवांनी मला मागितल्या त्या बांधवांकडे विनामूल्य मी सिमेंटच्या टाक्या पोचवण्यात आलं. हे सगळं भगवंताच्या कृपेमुळे, गोमातेच्या आशीर्वादामुळे हे कार्य केलेलं आहे. आणि अशाच प्रकारे अजूनही समाजकार्य करण्याची माझी खूप इच्छा आहे व त्याप्रमाणे मी आता चिमणीचे भांडे, म्हणजे ज्या भांड्यामध्ये चिमणी पाणी पिते असे मातीचे भांडे राजस्थानहून मी मागवलेले आहे आणि ही सेवा सुद्धा मी विनामूल्य करत आहे. पुढे असेच काही करण्याची माझी इच्छा आहे व जसजशी मला प्रेरणा मिळेल त्या त्याप्रमाणे मी ते समाजकार्य करेल. असंच वृक्ष पण रोपणाची माझी इच्छा आहे. जसं पुढे पावसाळा सुरू होईल त्याप्रमाणे वृक्ष रोपणाचे कार्य सुद्धा मी हाती घेणार आहे. धन्यवाद.